पंढरपूरला जाऊनही जर तुम्ही ही गोष्ट पाहिली नसेल तर तुमचा विठ्ठल भेटीचा प्रवास अपूर्ण आहे. ही आहे नामदेव पायरी, विठ्ठल मंदिराच्या महाद्वारातील पहिली पायरी. ही फक्त पायरी नाही, तर संत नामदेव महाराजांची संजीवन समाधी आहे. पण एका महान संताने मंदिराच्या आत समाधी न घेता दारातच का घेतली? यामागे आहे भक्ती आणि विनम्रतेची एक अतुलनीय गाथा. नामदेव महाराजांनी आपल्या जीवनातील सर्वोच्च इच्छा व्यक्त केली. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, वरी संत हिरे पाय देती. म्हणजेच मला मंदिराची एक पायरी बनू द्यावी, जेणेकरून माझ्यावर संत सज्जनांच्या पायाची धूळ पडेल आणि मला मोक्ष मिळेल. नामदेवांनी केवळ स्वतःच नाही, तर त्यांच्या कुटुंबातील चौदा सदस्यांनी याच ठिकाणी समाधी घेतली. संत जनाबाईंची समाधीसुद्धा याच महाद्वारात आहे. ही जागा त्याग, भक्ती आणि समर्पण यांचे प्रतीक आहे. पुढच्या वेळी पंढरपूरला जाल तेव्हा या पायरीचे महत्त्व नक्की आठवा. जय हरी विठ्ठल.